पाचोरा शहरात सरस्वती फॉउंडेशनच्यावतीने महाराणा प्रताप जयंतीनिमित्ताने वृक्ष लागवड करण्यात आली. वृक्ष संवर्धन ही काळाची गरज बनली आहे. बदलत्या निसर्गाने मानवावर विचार करण्याची वेळ आणली आहे. जागतिक तापमानातील वाढीमुळे पृथ्वीवरील मानवांचं व सजीवांचं अस्तित्व धोक्यात आले आहे. म्हणून वृक्ष संवर्धनाची काळाची गरज आहे. सरस्वती फॉउंडेशनच्या वतीने आजपासून एक मूल एक वृक्ष ही मोहीम राबवण्यात येत आहे.
सरस्वती फॉउंडेशन आयोजित महाराणा प्रताप यांच्या जन्मोत्सवानिमित्त आपण एक मूल एक वृक्ष ही संकल्प करून आपण पूर्ण महाराष्ट्रात जवळपास आता आज या दिवसापासून सुरुवात करतो आहे आणि प्रत्येक घराजवळ एक झाड लावून प्रत्येकाने एक जसं आपल्या घरात एक मूल जन्माला येतं त्याचप्रमाणे आपण एक वृक्षसुद्धा तसंच त्या मुलासारखं जगवायला पाहिजे. तर ते आपलं मिशन आहे 2024, एक मूल एक वृक्ष, आणि याच्यात सगळ्यांनी आपल्याला सहकार्य करून ह्या झाडांना हे करायचं की आजचं वाढतं तापमानामुळे आपण याचा विचार करत नाही आहे, पण याचा भविष्य आपल्याला खराब न होऊन तर आपण आजच आजच्या तारखेला या महाराणा प्रताप जयंतीच्या दिवशी आपण एक संकल्प करूया आणि प्रत्येक घराजवळ एक वृक्ष लावून त्याला लहान मुलासारखं वाढवून आणि त्याला आपल्या विश्वाला हे सहकार्य करायचं आहे प्रत्येकाने.